नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्हाला पीक विमा भेटला असेल तरी हा व्हिडिओ पहा आणि जर तुम्हाला पीक विमा भेटला नसेल तरी हा व्हिडिओ पहा, कारण महत्त्वाचे आदेश या ठिकाणी, महत्त्वाचा GR या ठिकाणी आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना 25% पीक विमा भेटलेला आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आज डायरेक्टली 75% पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहिले काही जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, ते जिल्हे देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की मी तर पीक विमा भरला पण मला का भेटला नाही, त्याचं उत्तर देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, यवतमाळ असेल, सांगली असेल, सातारा असेल, मित्रांनो तुमच्या खात्यावरती या ठिकाणी जर तुम्हाला 25% पहिला पीक विमा भेटला असेल तर तुम्हाला उर्वरित 75% पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना एकही रुपया आत्तापर्यंत भेटला नाही आहे, त्या शेतकऱ्यांना डायरेक्टली 100% पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तसे आदेश, तसा GR या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.